कोपरगाव शहरात शासकीय धान्य गोदाम इमारतीचे बांधकाम भूमिपूजन सोहळा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नाबार्ड पायाभूत विकास निधी अंतर्गत कोपरगाव शहरात तीन हजार मॅट्रिक टन क्षमता असलेले शासकीय गोदाम इमारतीचे बांधकाम भूमिपूजन सोहळा सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी इरिगेशन बंगला, येवला रोड, कोपरगाव येथे आमदार आशुतोष काळे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. पाटबंधारे विभागाच्या जागेत गार्डन, बगीचा, शॉपिंग सेंटर, जॉगिंग पार्क, शासकीय विश्रामगृह बांधण्याचा मनोदय आमदार आशुतोष काळे यांनी याप्रसंगी व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी आमदार आशुतोषदादा काळे, तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, चंद्रशेखर कुलथे, पाटबंधारे विभागाचे अधिकारी शिंदे साहेब यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, शासकीय गोदामाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या निमित्ताने आपले तहसीलदार साहेब, पीडब्ल्यू डीचे अधिकारी शिंदे साहेब, उपस्थित सर्व शासकीय अधिकारी या ठिकाणी आहेत, सर्व पदाधिकारी आहेत. तर आपण जो काही हा परिसर पाहतोय, जवळपास चार हेक्टर आणि काहीतरी गुंठे हा एवढा मोठा परिसर इरिगेशन आणि विविध खात्यांचा आहे. तर हे गोडाऊनचं भूमिपूजन होत असताना माझी अशी माझा असा समज होता का एका कोपऱ्यात कुठेतरी असणार आहे. आता हे जे काही लोकेशन झालेलं आहे हे थोडस बदल करून या ठिकाणी ज्या काही इमारती आहे आपण पाहतोय का जीर्ण झालेल्या आहे, ते निर्लेखन करून इथे एक चांगल्या प्रकारचं गार्डन होऊ शकतं. आणि ज्या काही इमारती आपल्या आत्ताच्या आहे, आपण हायवेच्या कडेला शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारून त्याच्यावरती ऑफिसेस होऊ शकतात, जेणेकरून आपल्या कोपरगाव शहरातल्या अ, नागरिकांना एक चांगलं गार्डन या ठिकाणी उपलब्ध होऊन ते वॉकिंग ट्रॅक जर झाला तर एक सुंदर परिसर या ठिकाणी होऊ शकतो. तर त्या पद्धतीने माझा अ, विचार होता का थोडंसं गोडाऊनचं लोकेशन बदलावं आणि अ, गार्डन या ठिकाणी कसं होईल ते काही बाकीचे झाडं, मोठे झाडं जर सोडले तर जे काही उपयोगाचे झाडं नाही ते काढून चांगल्या प्रकारचं डिझाईन करून इथं हे केलं तरी एक चांगला म्हणजे कोपरगाव शहराच्या वैभवामध्ये भर घालणारा परिसर होऊ शकतो. आपण पाहतो का बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारचे गार्डन असतात, तशा प्रकारचं गार्डन आपल्याला या ठिकाणी उभारायचं माझा मानस आहे. त्या पद्धतीने मी प्रयत्न करत आहे. हे जरी भूमिपूजन झालेलं असेल तर आपण थोडं लोकेशन बदलून करूया असं मला वाटतं. तरी बघू आता शासनाच्या स्तरावर काय अडचणी आहे ते बघून इथून पुढे जाऊ.
सार्वजनिक बांधकाम विभागाची या ठिकाणी इमारत आहे, कार्यालय आहे, त्याचबरोबर इरिगेशनचे काही इमारती आहेत, ते अत्यंत जीर्ण झालेले आहेत. त्या नवीन काही नवीनसाठी काही प्रस्ताव आहे?
तेच सांगितलं ना, इथं रोडच्या आपल्या येवला रोड आहे, हायवे रोड फ्रंट आलेला आहे, तर ते खाली शॉपिंग आणि वरती ऑफिस असं करण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी या सगळ्या इमारतींचं निर्लेखन आणि त्याला निधी उपलब्ध करणे, तिथं नवीन ऑफिस झालं का हे सगळं पाडून तिथं चांगलं गार्डन होईल. लहान मुलांना इथं खेळायला आपण काही खेळणी लावू शकतो, ज्येष्ठांना वॉकिंग ट्रॅक होईल, अशा पद्धतीचा विचार आहे. बघूया त्याला कशा पद्धतीने स्वरूप येतं.
शासकीय विश्रामगृह सुद्धा या ठिकाणी दोन आहे, पण त्याचा उपयोग होत नाही, तर त्यासाठी आपण काय करू शकतो?
इथं शासकीय विश्रामगृह पण इथं होऊ शकतं. आपण एका कोपऱ्याला कुठं जर जागा घेतली तर इथं एक छोटं दोन तीन खोल्यांचं चांगलं शासकीय विश्रामगृह पण आपल्याला करता येईल. अशा परिसरामध्ये ते जर असतं तर इथे बरेच लोक थांबू शकतील. दुसरं जे काय आपले शासकीय विश्रामगृह आहे त्याचा आपण प्रस्ताव करतोय, ते पण चांगल्या दर्जाचं करण्यासाठी निधी लागणार आहे, तोही आपल्याला उपलब्ध करायचा आहे. ते आहे. आणि कोपरगाव शहरामधले असलेले तांडेल बंगला जे म्हणतात तो परिसर छोटा आहे, पण त्यालाही आपण एक नवीनच इमारत आपल्याला करावी लागेल, त्याचाही प्रस्ताव करून घ्या.
दादा, तसं बघितलं तर कोपरगाव तालुक्यामध्ये तीन ते चार शासकीय विश्रामगृह आहे, परंतु एकही सध्या चालू स्थितीत नाही. झगडे पाटाचं एक आहे,
हा झगडेपाटाचं आपण नवीन करतोय, शहरातलाही नवीन प्रस्ताव करू. दुसरं कुठलं म्हणलं अजून?
तांडेल बंगला आहे, ते झेडपीचे तांडेल बंगला.
झेडपीचं वापरत आहे, झेडपीचं वापरत आहे.